नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत मिक्स पिठांपासून हे धिरडे किंवा तुम्ही त्याला डोसेही म्हणू शकता. आणि हे असं आहे की तुम्ही ते पीठ मळून त्या चपातीसारखं त्याच्या चपात्याही बनवू शकता. तर आपण ह्याच्या आज डोसेच बनवून घेणार, म्हणजे थोडक्यात थालीपीठ बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी पण पीठ बघा कोणते कोणते घेतलेले आहेत. हे आहे मक्याचं पीठ, सगळे पीठ मी एक वाटीच घेतलेले आहेत. मक्याचं पीठ, हे आहे गव्हाचं पीठ आपलं, हे बेसन पीठ, हे ज्वारीचं पीठ आणि हे तांदळाचं पीठ आणि हे आहे एक वाटी रवा. आणि ह्याच वाटीने मी सगळे पीठ घेतलेले आहेत. हे जे पीठ दिसत आहेत ते कमी असे दिसतात तुम्हाला, कारण इकडे तिकडे सरकवलेत मी, थोडी जागा केली. आणि हा एक वाटी रवा आहे. तर हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये घालण्यासाठी बघा मी काय घेतलेले, धणे घेतलेले आहेत, अद्रकचे तुकडे आहेत, ही मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या ह्याने वापरा, हा लसूण आहे आणि त्याच्यामध्ये सोबत घालणार आहोत थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे वाटण जे आहे आपण वाटून घेणार आहोत आता मिक्सरमध्ये टाकून. हे बघा आपण टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हिरवं वाटण नको असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर टाकूनही बनवू शकता. तर आपण हे वाटण घेतले ते वाटून घेऊयात. हे पाहू शकता तुम्ही, मी वाटून घेतलेलं आहे. हे तुम्ही भाजून पण घालू शकता मिरची आणि लसूण वगैरे जे साहित्य घातले, धने, हे तुम्ही भाजून पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. पण मी आता कच्चेच घेतलेले. तर आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता हे भांडं घेतलेले मी धुवून आणि त्याच्यामध्ये हे जे पीठ होते आपले सगळे घेतलेले त्याच्यामध्ये घालणार आहेत सगळे पीठ. त्यात आपण एक चमचा हळद घालणार आहोत. हा ओवा घेतलेला आहे, हा ओवा पण असा कुस करायचा आणि सोडून द्यायचा. पुन्हा जिरे घ्यायचे, जिरे पण कुस करायचे आणि सोडून द्यायचे. आणि वाटण आपण वाटलेले ते घालणार आहोत याच्यामध्ये. हे बघा, हा बटाटा मी खिसून घेतलेला आहे आणि हा कोबी पण खिसून घेतलेला आहे. तुम्हाला याच्यामध्ये अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही ॲड करू शकता, किंवा हे नसेल टाकायचं तर हे पण तुम्ही स्किप करू शकता, म्हणजे कॅन्सल करू शकता हे दोन्ही पण वस्तू. फक्त पिठांपासून पण बनवू शकता. पण एक्स्ट्रा असंच मी अजून छान काहीतरी एक्स्ट्रा युनिक म्हणून मी टाकलेले आहे. तुम्ही स्किप पण करू शकता तुम्हाला नको असेल तर, किंवा एखाद दुसरी भाजी पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर पाणी घालून आपण ते हळूहळू हे करून घेणार आहोत. तुम्ही याचं पीठ मळून हे पण करू शकता, चपाती पण लाटू शकता. तुम्हाला मी म्हटलं घट्ट पीठ मळायचं याचं, त्यापासून चपाती पण लाटून आपण हे करू शकतो. पण आता मी पातळ करून त्याचं हे थालीपीठ हातरणार आहे. आता याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मगाशी मीठ टाकलेलं नाही आपण, कारण ह्याचं समजत नाही आपल्याला किती झालं आहे तो अंदाज. आता पाणी घातल्यानंतर कळतं आपल्याला, अंदाज येतो, त्यानुसार आपण मीठ ह्यामध्ये घालू शकतो, म्हणजे खारट होण्याची शक्यता फार कमी असते. आणि एक अख्खं पॅकेट घालणार आहे मॅगी मसाल्याचं. तुम्हाला नको असेल तर तुम्ही नका वापरू, पण मॅगी मसाल्याने काय अजून जास्त चव येते. आणि वरतून घालणार आहोत कोथिंबीर.
आणि आता आपले हे तयारच झाले थोडक्यात. आता ह्याला फक्त आपण तव्यावर टाकून हातरून घेणार आहोत किंवा पसरून घेणार आहोत. झालं आता हे मिक्सअप झालं की आपलं बॅटर तयार झालं. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याचा पिठाचा गोळा करून हे करू शकता. हे बघा, हेच बघा असं तयार झालेलं आहे. एवढं घट्ट ठेवायचं तुम्हाला. तुम्हाला म्हटलं मी त्याप्रमाणे पीठ मळून तुम्ही त्याच्या पुऱ्या पण बनवू शकता. पुऱ्या पण छान होतात तळून. ह्या सेम एवढंच साहित्य घेऊन पिठाचा गोळा करून त्याच्या पुऱ्या पण बनवू शकता. चला आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तवा आता आपण गरम करायला ठेवलाय, थोडंसं पाणी घालून घेऊयात तव्यावरती, म्हणजे ते चिकटणार नाही. थोडंसं पाणी घातलं ना जरा तवा आपला सेट होतो. तेल टाकून घेऊयात आणि तेल टाकून सगळीकडे पसरून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तुम्ही डायरेक्ट मोठेही घालू शकता, पण आता हे कसं मुलांना आपण टिफिनला देणार ना, तर त्या टिफिनमध्ये बसायला पाहिजे ना, तुकडे नको टाकायला, म्हणून असे छोटे छोटे टाकून घ्यायचे. बघू शकता तुम्ही मी कसं ते हे केलेले आहेत, छोटे छोटे टाकलेले आहेत. आपण मोठं पण टाकणार आहोत, अगोदर छोटे टाकून बघूयात म्हटलं. हे बघा त्याचा कलर थोडासा सुकलाय वरचा. हे मोठाच घास करता टाकल्यानंतर आणि झाकण नाही घालायचं आपल्याला. तर आता आपण त्याला थोडंसं असं असं करून बघूया. हे हलते, हे पण हलते, असं लगेच पलटी करून टाकायचं. किती मस्त आहे, छान लागतं आणि चवीला पण. आणि ते आपण सगळे मिक्स पिठांचे केले ना, सगळे पीठ सगळे मिक्स करून, त्याच्यामुळे ते अजून पौष्टिक पण होतं बघा. पौष्टिक सकाळ सकाळ नाश्ता. आणि पीठ मळाचं टेन्शन नाही, काय नाही, झटकीपट होतं आपलं. सगळे पीठ टाकले एक मिक्स करून, थोडंसं हे टाकलं बटाटा वगैरे, तुम्ही नाही टाकलं किसून तरी चालतं, डायरेक्ट बनवलं तरी चालते. आणि तुम्हाला म्हटलं मी ज्याप्रमाणे हिरवं वाटण न घालता तुम्ही मसाले घालूनही पण तुम्ही करू शकता. तुम्हाला हिरवं वाटण वाटायला पण टायमिंग नसेल तर नुसते मसाले घालायचे, लाल मिरची पावडर, धना पावडर, मीठ वगैरे हे मसाले घालून पण तुम्ही डायरेक्ट करू शकता. आणि पिठाचा गोळा मळून तुम्ही डायरेक्ट तळून पण घेऊ शकता, हेही सांगितलं मी तुम्हाला. खूप अनेक पद्धतीने आपल्याला हे करता येतो नाश्ता. पुन्हा आपण खालून पलटी करून बघूयात, खालची साईड झाली का. हे बघा झालेली आहे. आणि याच्यामध्ये ना हिंग टाकायचं विसरून गेली आहे, तुम्ही ॲड करू शकता हिंग नंतर, आणि स्किप करा, तुम्ही स्किपही करू शकता, पण हिंगाने अजून टेस्ट वाढेल. माझ्याकडून राहिलं टाकायचं, तुम्हाला शक्य असेल टाकून घ्या हिंग तुम्ही बनवता वेळी. हे बघा ते दोन्ही साईडने झालेले आहे बघा. तर मुलं किती आवडीने टिफिन खातील बघा, किती छान. आणि तुम्ही ह्याच्या टोमॅटो केचप सोबत किंवा सॉस सोबत किंवा अजून एखाद्या हिरव्या चटणीसोबत पण देऊ शकता, किंवा हे असंही छान लागतं न चटणी देताही. तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीमध्ये तुम्ही टिफिनला देऊ शकता. आता आपण ह्यांना काढून घेऊयात, आपले झाले तयार. तुम्ही याला आहे ना बटर किंवा तूपही लावून करू शकता, त्याने अजून टेस्ट वाढते, भन्नाट चव येते मग तर. हे बघा आता हे आपले छोटे मी काढून घेतलेले आहेत आणि एक मोठा करून दाखवते मी तुम्हाला. पुन्हा पाणी घालून घेणार आहोत, म्हणजे ते चिटकत नाही त्यावेळेला, त्यासाठी ना पाणी घालून घ्यायचं थोडंसं नेहमी प्रत्येक गोष्टी. जेव्हा परत तुम्ही नवीन टाकता ना त्यावेळेस परत हे घालून घ्यायचं.
तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हव्या तेवढा लांब मोठा करू शकता. हे बघा, मी एवढा टाकून घेतलेला आहे. तुम्हाला अजून मोठा हवा असेल किंवा छोटा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही करून घ्या. हे बघा, वरचा कलर सुकलेला आहे आपला, ओला आहे तो सुकून गेलेला आहे. तर आता आपण ह्याला पलटी करून घेणार आहोत. हे बघा किती छान दिसतो बघा, चवीला पण खूप छान लागतं आणि सगळे पीठ मिक्स आहेत ना, तर चव तो फार भन्नाट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा, घरी झटपट बनतो आणि सकाळच्या वेळेमध्ये, आणि मुलं 2 टाईम खातात आवडीने, सकाळी नाश्त्याला पण आणि दुपारी टिफिनला पण खातात. छान होतं आपला 2 टायमाचा नाश्ता एकदमच तयार होतो. बघा दोन्ही साईडने पण हा खरपूस भाजलेला आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात. हे बघा, आपला नाश्ता तयार आहे सकाळसाठी पण आणि आपल्या दुपारच्या जेवणासाठी पण, टिफिनसाठी पण तयार आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागतो आणि खूप सुंदर आहे चवीला पण, खूप स्वादिष्ट चविष्ट, खूप सारं उपमा देऊ शकता तुम्ही आणि नक्की घरी ट्राय करा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. चला टाटा, बाय बाय, धन्यवाद, thank you.